विश्राम मार्केट ची गडबड करा समता एस आय पी ची निवड समता पतसंस्थेनं आणली ग्राहकांसाठी समताज एस आय पी आता आठ टक्के फिक्स रिटर्न सह हो, तुम्हाला मिळणार मोठ्या बचतीची संधी समता पतसंस्था टेन्शन नाही रिटर्न निवडा व सुरक्षितता वाढवा संपर्क सत्याहत्तर बावीस शून्य एक शून्य दोन बावीस कोपरगाव नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीला रंगत आली असून अर्ज दाखल करण्याच्या अखेरच्या दिवशी शहरातील प्रभाग सातमधून माजी नगरसेवक मंदार पहाडे यांच्या पत्नी सौ गौरी मंदार पहाडे तसेच सौ प्रतिभा सुनील शिलेदार यांनी शहरातून ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांची आतिषबाजी करत विविध मंदिरात जात देवदर्शन घेत महापुरुषांना अभिवादन करून आमदार आशुतोष काळे व काळे गटाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार काकासाहेब कोयटे यांच्या उपस्थितीत उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी भारती सा तहसीलदार महेश सावंत यांच्याकडे केला आहे यावेळी माजी नगरसेवक मंदार पहाडे यांनी विकास कामाचे व्हिजन मांडत विजयाचा विश्वास व्यक्त केला आहे यावेळी मोठ्या संख्येनं राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे पदाधिकारी माजी नगरसेवक कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते निर्भीड न्यूज योगेश डोखे कोपरगाव आज आम्ही प्रभाग क्रमांक सातच्या नागरिकांच्या आशीर्वादाने या ठिकाणी उमेदवारी अर्ज माझी पत्नी स्वगौरी मंदार पहाडे हिचा प्रभाग क्रमांक सात बमधून मी उमेदवारी अर्ज आज आम्ही आत्ता या ठिकाणी दाखल केलेला आहे आपल्याला माहीत आहे सर्व पत्रकार बंधवांना व आमच्या प्रभागातील सर्व नागरिकांना का, का दोन हजार सोळा ते एकवीसमध्ये या प्रभागाने आम्हाला अतिशय चांगल्या मताधिक्याने या ठिकाणी मला व माझ्या सहकारी नगरसेविका स्वप्रतिभादा सुनील शिलेदार यांना ह्या नगरपालिकेमध्ये पाठवलं होतं आणि तो विश्वास जो त्यांनी आमच्यावर दाखवला होता तो विश्वास पूर्णपणे सार्थ करण्याचं काम आम्ही दोन हजार सोळा ते एकवीसमध्ये केलं आणि ज्यावेळेस प्रशासन या ठिकाणी बसलं पण आम्ही आमच्या प्रभागातील असं एक पण नागरिक नाही आहे का त्याला आम्ही असं जाणवलं नाही का आमच्या प्रभागामध्ये प्रशासनामुळं काही काम आणलेले मला हे सांगू इच्छितो मी का जे प्रभागामध्ये म्हणजे मला या भागा भागाचा असा आनंद होतोय का पूर्ण गोपरगाव शहरामध्ये कोणी पण सांगेल का जे विकासाचे काम आहे ते सगळ्यात जास्त प्रभाग क्रमांक जुना सहा आणि आताचा जो नवीन प्रभाग क्रमांक सात तो झालेला आहे आणि मला पूर्णपणे नागरिकांवर विश्वास आहे का ज्या कामाची पावती मान्य आमदार आशुतोष दादा काळे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही जो आज पुन्हा एकदा आम्हाला दादानी या ठिकाणी संधी दिलेली आहे उमेदवारी अर्ज दाखल करायची आणि नागरिकांच्या आशीर्वादाने पुन्हा एकदा हे सर्व नागरिक आमच्या पाठीशी मताधिक्य म्हणून त्यांचे जे आशीर्वाद आहे ते आम्हाला भरघोस देतील आणि पुन्हा एकदा त्यांची सेवा करण्याची संधी आम्हाला देईल एवढ्या माध्यमातनं प्रभाग क्रमांक सात मधल्या सर्व नागरिकांना तसेच को या कोपरगाव शहरातील सर्व नागरिकांना या ठिकाणी मी विनंती करू इच्छितो की मान्य मान्य आमदार दादा काळे यांनी जो आपल्या कोपरगाव शहरामध्ये विकासाचा जो झंझावत या ठिकाणी चालू ठेवलेला आहे तोच झंझावत याच्या पुढेही आपल्याला कोपराव शहरामध्ये चालू ठेवण्यासाठी आपण सर्व कोपरावकर आणि तसेच प्रभाग क्रमांक सात मधील सर्व नागरिक आमच्या सर्वांच्या पाठीमागे उभं पा राहून नेतृत्वाखाली असलेले सर्व पॅनल नगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवकांना यांना भरघोस मताने निवडून देतील तसेच प्रभाग क्रमांक सात मधील सो प्रतिपाई सुनील शिलेदार व माझी मिसेस सो गौरी मंदार पहाडे यांना सुद्धा आपले सर्वांचे आशीर्वाद मला सर्वांना पाहिजे त्या पद्धतीने या ठिकाणी मी बोलतो आणि त्यांना सर्वांना विनंती करतो का आपले आशीर्वाद आम्हाला या मतदान रूपी द्यावे एवढी विनंती करतो माझे दोन शब्द समोर धन्यवाद आपण बघितलं तर प्रभाग सात मध्ये कैलासवासी माधवराव आढावा असतील कैलासवासी जंगूशेट शेठ आजमेरे यांच्या वारसांना जे आहे तर उमेदवारी देण्यात आलेली आहे त्यांचा विकास कामाचा वारसा पुढे नेण्यासाठी त्यांना उमेदवारी देण्यात आली असं त्यांचं म्हणणं आहे कसं काय आव्हान तुम्हाला त्या उमेदवारांचं वाटतं काय सांगू नक्कीच या कोपरगाव शहरामध्ये आदरणीय जंगूशेट शेठजी आजमेरे असतील किंवा माधोराव आपा आढाव असतील त्यांचा कार्यकाळ अतिशय चांगला या ठिकाणी गोपराव शहराने बघितलेला आहे आणि त्यांचाच आम्ही आज त्यांना आज, आज आम्ही स्फूर्ती सोडून त्यांच्या कार्यकाळाप्रमाणेच पुढं आमच्या हातरी सुद्धा अशाच पद्धतीचा कार्यकाळ व्हावा अशी आम्ही इच्छा ठेवतो आणि ऍक्च्युली आम्हाला सांगायचं आहे का दोन हजार सहा ते अकरामध्ये या नगरपालिकेमध्ये आम्हाला या लोकांनी पाठवलेलं आहे आणि सोळा ते एकवीस मध्ये सुद्धा आम्हाला त्यांनी पाठवलं आहे आमचा कार्यकाळ या ठिकाणी नक्कीच चांगला राहील आणि भविष्यात सुद्धा आम्ही चांगलं काम करायचा आणि त्यांच्या सागर करू प्रभाग क्रमांक नक्कीच गोपरगाव प्रभाग क्रमांक सात मध्ये आपण बघितले असेल का दोन हजार सोळाच्या अगोदर या प्रभागाची परिस्थिती काय होती आणि दोन हजार आता एकवीस नंतर किंवा आत्ता नंतर का मान्य आमदार असतील दादा काळे यांच्या माध्यमातून प्रभागातली सर्व प्रमुख रस्ते असतील भूमिगत गटारी असतील आणि आता आमच्या प्रभागातले जे रस्ते पूर्ण होऊन आम्ही आता साईड पट्ट्याचे काम करताय नक्कीच आपला प्रभाग स्वच्छ सुंदर आणि छान कसा बनेल या ठिकाणी आम्ही प्रयत्न करणार नगर आपण होता काय सांगायचे नक्कीच मी आशुतोष दादांचा एक कार्यकर्ता आहे आशुतोष दादांचा आदेश माझ्यासाठी सर्वस्व असतो आणि मान्य आशुतोष दादांनी मला ज्या ठिकाणी सांगतील ते काम करण्याचा मी कधी राहतो आज आशुतोष दादांनी मला सांगितलेले प्रभाग क्रमांक सात ब मधून तुम्ही फॉर्म भरायचा मी तो भरला अजून काही कोणा प्रश्न आमदार आशुतोष दादा काळे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही मागील आमच्या कार्यकाळात आमच्या वॉर्डचा विकास केलेलाच आहे आणि आमदार आशुतोष जादा काळे यांचं देखील काम जनतेसमोर आहे त्याची पावती नागरिकांनी दादांना दिलेली आहे तशीच आम्हालाही निश्चितच त्याची पावती मिळणार आहे या विश्वासावर मी आणि गौरी पहाडे आम्ही दोघींनी पण अर्ज दाखल केला मान्सून धमाका तीस ते सत्तर टक्क्यांपर्यंत भव्य सूट लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आकर्षक आणि दर्जेदार कपडे तर वाटकसली पाहत आहे आजच भेट द्या एच एम राजपाल विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा येवला रोड कोपरगाव तुलसीदास आर खुबानी ज्वेलर्स येथे सुवर्ण खरेदी म्हणजे यंदाच्या दसरा दिवाळीत फायद्याची खरेदी तुलसीदास आर खुबानी ज्वेलर्स येथे दसरा दिवाळीत धमाका ऑफर दिवाळी साजरी करूया सुवर्णमयी अलंकार आणि आकर्षक ऑफर सह सोने व चांदीच्या घडणावळीवर वीस टक्के सूट पन्नास हजाराच्या पुढील खरेदीवर आकर्षक भेटवस्तू ऑफर कालावधी दोन ऑक्टोबर ते दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत तुलसीदास आरखुबानी ज्वेलर्स गुरुद्वारा रोड